सोनसाखळी चोरीच्या घटना रोखण्यासाठी पोलीस आयुक्त कार्यालयाने व्यापक मोहीम हाती घेतली आहे. या पार्श्वभूमीवर उपनगर पोलिसांनी दोन बालकांना ताब्यात घेतलं. त्यांनी आठ गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. उपनगर पोलीस ठाण्याचे पथक डीजीपी नगर येथे नाकाबंदी करण्यासाठी थांबले असताना विना क्रमांकाच्या दुचाकीहून दोघेजण भरधाव वेगाने जात होते. पोलिसांनी त्यांना अडवून चौकशी केली असता ते सोनसाखळी चोर असल्याचे स्पष्ट झाले. या संदर्भात उपायुक्त मोनिका राऊत यांनी माहिती दिली.
वाढत्या चेन स्नॅचिंगच्या आणि मोटर व्हेकल थेफ्टच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्टॉप अँड सर्चच्या कारवाया आणि नाकाबंदीच्या कारवाया या ठिकाणी सुरू झाल्या होत्या. सदर कारवायांमध्ये उपनगर पोलीस स्टेशनला यश मिळालेलं आहे. नाकाबंदी दरम्यान त्यांना या ठिकाणी एक विदाऊट नंबर प्लेटची गाडी मिळाली होती आणि ती गाडी या ठिकाणी चेक करत असताना सदर गाडी चालवणारे दोन इसम हे संशयितरित्या या ठिकाणी दिसून आल्यामुळे त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता सदर गाडी ही गुन्ह्यातली असल्याचं या ठिकाणी डिटेक्ट झालेलं आहे. त्या अनुषंगाने सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणचा गुन्हा ओपन झालेला आहे आणि सदर जे आरोपी होते, विधी संघर्षग्रस्त बालक या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडे पुढील चौकशी केली असता त्यांनी चेन स्नॅचिंगचे गुन्हे देखील केलेले असल्याची कबुली दिलेली आहे. साधारणतः सात गुन्हे या ठिकाणी ओपन झालेले आहेत. सहा गुन्हे उपनगर पोलीस स्टेशनचे आहेत, एक गुन्हा म्हसरूळ पोलीस स्टेशनचा आहे. अशा पद्धतीने जवळजवळ सत्याहत्तर ग्रॅम सोनं या ठिकाणी रिकवर झालेलं आहे आणि या सर्वांची किंमत ही साधारणतः सात लाख अठरा हजार रुपये या ठिकाणी आहे. त्यापैकी सोने हे सहा लाख आठ हजार रुपयाचं सोनं या ठिकाणी जप्त झालेलं आहे.
संशयितांकडून सहा लाख रुपये किमतीचे दागिने जप्त करण्यात आले आहे. Disha News bureau, Nashik.